नळदुर्ग येथे गुरुनाथ गुरुजीच्या अमृत महोत्सवानिमित्त पंचाहत्तर वृक्षांचे वृक्षारोपण. वाढदिवसाचा इतर खर्च न करता वृक्षारोपण करून समाजात आदर्श निर्माण केला. नळदुर्ग येथील प्रतिष्ठित नागरिक, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख गुरुनाथ खंडप्पा मुळे व त्यांच्या गृहिणी सरोजिनीताई गुरुनाथ मुळे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त पंचाहत्तरवी अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. याबरोबर वृक्ष लागवड, त्याचे संगोपन ही आजच्या काळाची गरज आहे, हे लक्षात घेऊन ऐतिहासिक शहरात मरिआई मैदान, बुद्धनगर, मुळे नगर प्लॉटिंग आदी ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पंचाहत्तर वृक्ष लागवड करण्यात आले. वाढदिवसाचा इतर खर्च न करता समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. हे वृक्ष लागवडीचा हंगाम म्हणजे ऑक्सिजन देणे, झाडाची सावली घेणे आणि त्यामधून आयुर्वेदिक औषध तयार करणे. अनेक विकारांना झाडापाला हा पोषक असतो आणि फायदे फायदेशीर ठरतो. हे लक्षात घेऊन वृक्षाची वाढ करणे व त्याचे संगोपन करणे हा ध्यास धरून मुळे परिवारांनी वृक्ष संगोपनाची जबाबदारी स्वीकारली आहे. यावेळी नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक संजय बताले, नळदुर्ग सोसायटीचे माजी चेअरमॅन दत्तात्रय कोरे, सेवानिवृत्त शिक्षक शिवाजीराव वऱ्हाडे, सुभाष महाभोळे, गव्हाणे गुरु गुरुजी कुलकर्णी, सामाजिक कार्यकर्ते मल्लीनाथ माळगे, सुभाष कोरे, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्य प्रवर्तक मारुती खारवे, शिवाजीराव मिटकर गुरुजी, चनबस ब्रह्मणाप्पा बिराजदार, पत्रकार दादासाहेब बनसोडे, विनोद चौगुले, अनिल शेळके, विजयकुमार शेळके, सुभाष डिग्गे, गुरुलिंग सिद्धमल्ले, दत्तात्रय मुळे, अफसर जहागीरदार, उद्धव सुरवसे, दयानंद स्वामी, प्रकाश स्वामी, खंडेशा कोरे, एकनाथ सिरगुरे अलगुडे, काशीनाथ कलशेट्टी कुंभार, सिद्धराम मुळे, राजकुमार विभुते, बाबूराव धुम्मा, मेजर खानमाडे, गिरमल गायकवाड, तानाजी जाधव, संगमेश्वर वन्नाळे, दिनेश कोरे, विजयकुमार यादगिरे आदीच्या प्रमुख उपस्थितीत हा वृक्षारोपण व सेवानिवृत्त केंद्र प्रमुख गुरुनाथ खंडोप्पा मुळे व पत्नी सरोजनीताई गुरुनाथ मुळे यांचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमिला शरणाप्पा चटगे, प्रशांत गुरुनाथ मुळे, प्रवीण गुरुनाथ मुळे, रेणुका प्रशांत मुळे, स्वाती प्रवीण मुळे, धनराज लक्ष्मण मुळे, गणेश बाबुराव मुळे, भाग्यश्री सुनील मुळे, संतोष मुळे, संतोषी संतोष मुळे, कविता धनराज मुळे आदींनी परिश्रम घेतले. नळदुर्ग लाईव्ह न्यूजसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.